सातपुड्याच्या पायथ्याशी आसराबारी धरणावर असलेल्या आदिवासी वस्तीवर आपल्या वडिलांना भेटण्यासाठी गेलेल्या अठ्ठावीस वर्षीय महिलेला व तिच्यासोबत असलेल्या एका तरुणाला तेथील आदिवासी वस्तीतील रहिवासी सहा जणांनी सामूहिकरित्या येऊन या महिलेबद्दल व तिच्या चरित्र्यावर संशय घेऊन वाद घातला, तिला मारहाण केली आणि तिच्यासोबत असलेल्या तरुणाला झाडाला बांधून जबर मारहाण केली आणि या अठ्ठावीस वर्षीय महिलेचा विनयभंग केला व याचा व्हिडिओ बनवून सोशल नेटवर्कवर व्हायरल केला. ही घटना दिनांक पंचवीस march रोजी रात्री आठ वाजून पंधरा मिनिटाला घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात दिनांक अठ्ठावीस march रोजी रात्री अकरा वाजून एक्कावन्न मिनिटाला सहा जणांविरुद्ध विनयभंगसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे तालुक्यात खळबळ उडाली आहे. वडरी या गावापासून सातपुड्याकडे सातपुड्याच्या पायथ्याशी आसराबारी धरण आहे. या आसराबारी धरणावर आदिवासी वस्ती आहे. या आदिवासी वस्तीवर आपल्या वडिलांना भेटण्यासाठी अठ्ठावीस वर्षीय महिला ही गेली होती. तेथे गुड्ड्या महारू बारेला, मड्या उर्फ शेंड्या शिलदार बारेला, किरण वारसिंग बारेला, सुभला बारेला, श्यामलाल रामलाल बारेला व राजू बारेला राहणार जानुरी तालुका रावेर हे महिलेला भेटले व त्यांनी महिलेशी वाद घातला. तसेच त्यांनी वडरी येथील राहणारा अभय तडवी या तरुणाला देखील पकडून झाडाला बांधले होते आणि त्याला मारहाण करत होते व अठ्ठावीस वर्षीय महिलेला सांगितले की तुझे याच्यासोबत काहीतरी संबंध आहे आणि तू येथे येत नको जाऊ असे सांगून तिला धमकी दिली आणि तिला मारहाण करून तिच्यासोबत अंगलट करून तिच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करून तिचा विनयभंग केला. विशेष म्हणजे या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ बनवून सोशल नेटवर्कवर व्हायरल करण्यात आला. ही बाब महिलेच्या कुटुंबियाच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी yawal police ठाणे गाठले आणि अठ्ठावीस वर्षीय महिलेच्या फिर्यादीवरून सहा जणांविरुद्ध विनयभंगसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार राजेंद्र पवार करीत आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक मरून कलर, Navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.